अन्य महत्त्वाच्या बातम्यांचा आपल्याला आढावा घ्यायचा. सुरुवात करूया महत्त्वाच्या 25 बातम्यांनी. कल्याणच्या नांदिवली परिसरातील खासगी रुग्णालयामधील रिसेप्शनिस्ट तरुणीला तरुणाकडून बेदम मारहाण. डॉक्टरकडे MR बसले आहेत, तुम्ही जरा थांबा असं तरुणी बोलल्यानंतर मारहाण. मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नालासोपाऱ्यात बॉयफ्रेंडच्या मदतीनं पत्नीकडून पतीची हत्या. हत्येनंतर दृश्यम चित्रपटाप्रमाणे घरातच पुरला पतीचा मृतदेह. नालासोपाऱ्यातील पतीच्या हत्येप्रकरणी आरोपी महिलेसह प्रियकराला पोलिसांकडून अटक. क्लास 1 अधिकाऱ्यांना स्पाय कॅमेरे लावून रेकॉर्ड केले पत्नीचे व्हिडिओ. आंघोळीचे व्हिडिओ रेकॉर्ड करत मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा महिलेचा आरोप. mumbai pune expressway वरील फूड प्लाझामध्ये असलेल्या गुडलक कॅफेत अंडा बुर्जीत झुरळ आढळलं. या प्रकारानं नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण, कारवाईची मागणी. नाशिकच्या म्हारुळ परिसरात अल्पवयीन मुलीची रागाच्या भरात हार्पिक पिऊन आत्महत्या. आई-वडिलांनी डान्स क्लासला न पाठवल्यानं आत्महत्या केल्याची माहिती. पुण्याच्या बुधवार पेठेत अवैधरित्या वास्तव्य करून वेश्या व्यवसाय करणाऱ्या 13 बांगलादेशी महिलांवर कारवाई. नाशिकच्या चौक मंडई परिसरात जुना वाडा कोसळल्यानं 10 ते 15 वाहनांचं नुकसान. अनेक दिवसांपासून वाडा बंद असल्यानं जीवितहानी नाही. डोंबिवलीत टाटा पॉवरजवळ वृद्ध व्यक्ती दारूच्या नशेत चेंबरच्या बाजूला पडल्याचा सीसीटीव्ही समोर. वृद्ध चेंबरमध्ये पडून त्याचा मृत्यू झाल्याचं वृत्त हे समोर आलं होतं. महाबळेश्वरमधील पाचगणी रस्त्याच्या दुरावस्थेमुळे ठाकरेंच्या शिवसेनेकडून खड्ड्यात झाडं लावून निषेध व्यक्त. स्वच्छतेच्या रँकिंगमध्ये नागपूरचा 27वा क्रमांक. नागपूर महापालिका खळबळून जागी. मंत्री गिरीश महाजन यांच्या संकल्पनेतील maharashtra नायक या कॉफी टेबल पुस्तकाचं राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते प्रकाशन. पहलगाम आणि बिहार मतदार यादी फेरतपासणीच्या प्रकरणावर उद्या इंडिया आघाडीच्या खासदारांचं काळे कपडे घालून निषेध आंदोलन. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून ब्रिटन आणि मालदीवच्या दौऱ्यावर. 24 जुलैला ब्रिटनच्या पंतप्रधानांसोबत द्विपक्षीय चर्चा. भारतीय लष्कराच्या ताफ्यात प्रथमच लढाऊ apache helicopters. अमेरिकेच्या बोईंगकडून 800 दशलक्ष डॉलर्सना 6 अपाचे विमान खरेदी. हिमाचलमध्ये पावसामुळे आतापर्यंत 135 जणांचा मृत्यू तर 224 जण जखमी. आतापर्यंत 22,000हून अधिक प्राणी वाहून गेले. स्पॅम कॉल आणि डिजिटल फसवणूक थांबवण्यासाठी ट्रायकडून नवे नियम लागू. आता बँक, विमा आणि वित्तीय कंपन्यांकडून खरे कॉल्स 1600 पासून सुरू होणाऱ्या नंबरवरून येतील, तर स्पॅम आणि फसवणुकीच्या कॉलवर जलद कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती. हरियाणातील गुंतवणूकदारांचे पैसे लुबाडणाऱ्या कंपनीशी संबंधित खटल्यात अभिनेता श्रेयस तळपदेला फसवणुकीच्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाकडून दिलासा.